संभाजी ब्रिगेडच्या वतीने बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. सोलापूर संभाजी ब्रिगेडच्या वतीने बकरी ईदच्या निमित्ताने ईदगाह मैदान येथे सोलापूर बांधवांना गळाभेट घेऊन व गुलाब पुष्प देऊन बकरी ईदच्या शुभेच्छा देऊन हम सब एक है हा संदेश देत जातीय सलोखा निर्माण करण्याचे काम केले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी प्रेमाने जग जिंकता येते, द्वेषाने द्वेष वाढतो, सण व उत्सवात प्रेमभावना वृद्धिंगत होणे काळाची गरज आहे. सर्वधर्म समभाव जपला व ऐक्यभावना मनात रुजवली तर आपले राष्ट्र व देश जगाला हेवा वाटावा अशी प्रगती साधेल. हिंदू व मुस्लिम बांधव नेहमीच एकमेकांचा आदर राखत सण व उत्सव एकोप्याने व शांततेत साजरे करतात. एकमेकांच्या धर्माचा आदर व सन्मान राखण्यातच आपण भारतीय असल्याचा अभिमान व भारतीय संविधानाचा खरा गौरव आहे अशी भावना व्यक्त केली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, शहर उपाध्यक्ष रुपेश पिरसावंगी, शहर संघटक रमेश चव्हाण, सिद्धार्थ बनसोडे मुसा, तसेच शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, सुलेमान फिरजादे, अफजल कारभारी, नितीन देवखते, शाहरुख शेख, सोहेल अन्सारी आदी उपस्थित होते.
आज आमच्या मुस्लिम बांधवांचा राष्ट्रीय सण म्हणजे बकरी ईद. सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडच्या वतीने माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने बकरी ईद निमित्त जातीय सलोखा निर्माण व्हावा म्हणून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ईदगाह मैदानावर नमाज संपल्यानंतर मुस्लिम बांधवांची गळाभेट घेऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं म्हणजे प्रेमाने जग जिंकता येतं आणि द्वेषाने द्वेष वाढत जातं. त्यामुळं आपण एक होऊन सर्व धर्म समभाव आणि इतर जातीचा आदर ठेवल्यास निश्चितच आपला भारत देश प्रगतीपथावर जाणार आहे. आज या ईदच्या निमित्तानं एक जातीय सलोखा निर्माण व्हावं, हिंदू मुस्लिम ऐक्य हे दिसावं, कारण भारतीय संविधानाने सर्व जाती धर्मांना समान हक्क दिलेले आहेत आणि सर्व हिंदू मुस्लिम या भारत देशामध्ये एकत्र गुण्यागोविंदाने आणि शांततेत सण उत्सव साजरा करत असतो. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्या मुस्लिम बांधवांच्या सणामध्ये सामील होऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहोत.
अस्सलाम वालेकुम. आज ईद उल अज़हा के मुबारक मौके पर संभाजी ब्रिगेड शोलापुर और महाराष्ट्र की तरफ से हमारे श्याम भाऊ कदम और उनके दीगर साथियों ने मिलकर ईद के मुबारक मौके पर यहाँ पर मुस्लिम भाइयों को मुबारकबाद दी और हमेशा अमन का पैगाम पहुँचाने वाले इस बकरी ईद में मिलकर लोगों को जो है ना मुबारकबाद देकर एक मोहब्बत कायम करने की कोशिश की है और ये कोशिश हमेशा जारी रहेगी. इसी की वजह से देश में अमन और सुकून में इजाफा होता रहेगा और ऐसे लोगों की और ऐसे मौके पर ऐसे प्रोग्राम करने की इस देश को खास ज़रूरत है.